प्रसिद्ध न्यूरोफिजिशियन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या खिशातील सुसाईड नोटवरून सकृतदर्शनी अटकेतील मनीषा मुसळे माने याच मुख्य आरोपी आहेत. पण डॉक्टरांच्या आत्महत्येमागे नेमके कारण काय याचे उत्तर शोधण्यासाठी पोलिसांनी आत्महत्येच्या दिवशी डॉक्टरांकडे असलेल्या मोबाईलचा सी डी आर काढला आहे. त्यांच्या मोबाईल सी डी आरनुसार अठरा एप्रिलला डॉक्टरांना आलेले व त्यांनी केलेल्या कॉलची संख्या सत्तावीस पर्यंत आहे. गोळ्या झाडण्यापूर्वी रात्री आठ नंतर त्यांनी चौघांना कॉल केल्याची माहिती वरिष्ठ पोलीस सूत्रांनी दिली आहे. मनीषा मुसळे माने यांनी डॉक्टर शिरीष वळसंगकर, त्यांची पत्नी डॉक्टर उमा व मुलगा डॉक्टर अश्विन यांना पाठवलेल्या ईमेल संदर्भात रुग्णालयातच माफीनामा दिला होता. मनीषांनी राजीनामा देण्याची तयारी दर्शवल्यावर डॉक्टर शिरीष यांनीच त्यांना निर्णयापासून थांबवले होते. त्यानंतर घरी गेलेल्या डॉक्टर शिरीष यांनी टोकाचे पाऊल उचलले. त्यामागे नेमके कारण काय, त्यांना त्रास कोणाचा होता, अशा प्रश्नांची उत्तरे चार्जशीट न्यायालयात पाठवण्यापूर्वीच पोलिसांना शोधावी लागणार असल्याची माहिती समोर आली आहे. महत्त्वाचे म्हणजे डॉक्टर शिरीष यांनी त्यांच्या बाथरूममध्ये गोळी झाडली, त्यावेळी आवाज आला आणि हॉलमध्ये बसलेली मुलगी नेहा व पत्नी डॉक्टर उमा त्या ठिकाणी धावल्या. काही वेळाने सर्वांनी मिळून डॉक्टर शिरीष यांना रुग्णालयात दाखल केले. पण पोलिसांनी घराचा पंचनामा करताना त्यांना डॉक्टरांची पिस्टल तथा बंदूक बेडरूम मधील कपाटाच्या ड्रॉवरमध्ये सापडली. डॉक्टरांना दवाखान्यात नेताना घाईघाईत पत्नी डॉक्टर उमा यांनी ती बंदूक कपाटात ठेवल्याचे त्यांनी स्वतः पोलीस जबाबात सांगितले आहे. पोलिसांनी बंदूक मुंबईतील बॅलिस्टिक एक्सपर्टकडे पाठवली असून गोळी झाडताना डॉक्टरांच्या हातावर पडलेली ॲश आणि बाहेर पडलेल्या गोळीवरील ॲश पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. त्यावर एक्सपर्टचा अहवाल असणार आहे असेही पोलीस सूत्रांनी सांगितले आहे. तसेच डॉक्टरांच्या प्रॉपर्टीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली असून डॉक्टरांनी म्युच्युअल फंडात म्हणजे शेअर मार्केटच्या म्युच्युअल फंडात तब्बल पंधरा वर्षापासून तब्बल एकशे साठ कोटी रुपये गुंतवणूक केल्याची माहिती समोर आली आहे. मृत्यूपत्रानुसार वारसाला मिळणारी किमान तीनशे कोटी रुपयाची रक्कम असू शकते असा अंदाज देखील वर्तवण्यात येत आहे. ही केवळ म्युच्युअल फंडातली रक्कम असून इतर प्रॉपर्टी, इतर असेट्स हे मिळून तब्बल चारशे ते पाचशे कोटीच्या वरची प्रॉपर्टी डॉक्टर वळसंगकरांची असल्याची माहिती देखील समोर येत आहे.